नागपूरच्या अंबाझरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शोषा रेस्टॉरंटचे मालक अविनाश भुसारी या अठ्ठावीस वर्षीय तरुणावर चार हल्लेखोरांनी गोळीबार केला रात्री दीड वाजेच्या दरम्यान घडलेल्या या घटनेत अविनाश भुसारी यांचा मृत्यू झालाय अविनाश भुसारी हे आपल्या रेस्टॉरंटमध्ये बसले असता दोन मोपेडवर आलेल्या चार जणांनी भुसारी यांच्यावर सहा वेळा गोळीबार केला भुसारी यांना खासगी रुग्णालयात दाखल केले असता तेथे त्यांच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला या प्रकरणी आरोपींचा शोध सुरू आहे जुन्या वैमनस्यातून हा मर्डर झाल्याचा पोलिसांना संशय आहे आणि त्या दिशेने पोलिसांचा तपास सुरू आहे काल रात्री निंबस कॅफेच्या समोर एक वीस ते दीड वाजताच्या सुमारास घटना घडलेली आहे त्याच्यात अविनाश राजू भुसारी वर्ष अठ्ठावीस वर्ष यांच्यावर चार लोक दोन गाड्यावर आले तर त्यांनी फायरिंग करून त्याच्यावर पळून गेलेले आहेत तर त्यामध्ये मयत याच्या डोक्याला छातीला आणि गळ्याला वगैरे मार लागून त्याच्यात खोकाट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करताना त्याचं निधन झालेलं आहे अद्याप तो याचा कारणाचा छडा लागलेला नाही पण जे मयत आहेत यांच्यात तुलत भावा आणि हिरणवार गँग याच्यात काहीतरी वेमनस्य आहे जुनं तर त्याच्यात बंटी हिरणवार याच्या भावाचा एक खापरखेडा इथे मर्डर झाला होता तर त्याच्यामुळे ती थोडीशी त्याला किनार वाटत आहे ते यालाच मारायला आले होते की आणखी कोणाला मारायचा होतो संबंध नाही त्याचा रेस्टॉरंट आहे सोशा रेस्टॉरंट नावाचा त्याचा तसा काही संबंध नव्हता त्याच्यासोबत आरोपीचा काही पत्ता कुठून आले काय आले गाडीचे त्याचा तपास चालू आहे आता डी डी बी टीम वगैरे आपली शोध घेणे कामी अधिकारी आणि दोन डी बी टीम आपण हद्दीत रवाना केलेले आहेत तर ते तपास करणं चालू आहे करण्यात आले होते आपल्याला सहा पुंगळ्या मिळालेल्या आहेत तिथे घटनास्थळावर